तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलंय झापुक झुपूकला, या पुढेही द्याल याची खात्री वाटते. पण मला एक वेगळा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडायचा आहे. कारण काय आहे की ना, मी ना काही निगेटिव्ह पॉवर्स ज्या बघतो, निगेटिव्ह कॉमेंट्स ज्या बघतो, सूरजला वाचता येत नाही, त्यामुळे सूरज वाचनाच्या भानगडीत पडत नाही, त्याला काही कळत नाही. पण युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर आपल्याला ज्या काही कॉमेंट्स निगेटिव्ह दिसत आहेत त्या ना मला थोड्याशा ना सूरजबद्दलची काहीतरी एक वेगळी मतं मांडण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं. आणि ती मतं म्हणजे काय की हा काय माकड तोंडी आहे का, हा कसला दिसतो, हा कसला काळा आहे, याला काय येतंय. तो गावखेड्यातून आलाय, तो एका गावातून आलाय, तो प्रयत्न करतोय, तो जे करत होता अगोदर त्याच्यापासून आजपर्यंत त्याची जी प्रगती आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे. या प्रगतीकडे आपण सगळे कानाडोळा करू शकत नाही, कारण त्याची जी प्रगती आहे ना ती त्यांनी त्याच्या कष्टाने मिळवलेली आहे. मला तुम्हा सगळ्या लोकांना एकच सांगायचंय की अशा प्रवृत्तींना आत्ताच आपण जर आळा नाही घातला ना तर मग ना महाराष्ट्रातल्या कुठल्याच कोपऱ्यातला मुलगा मोठ्या पडद्यावर येऊ शकणार नाही. प्रेक्षक म्हणून आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे. सूरजने मला काही पैसे दिलेले नाहीत या सगळ्या गोष्टींसाठी. म्हणजे मला पिक्चर करायचा आहे, हे एवढे माझे पैसे, असे पण मी नट बघितलेले आहेत किंवा असे पण लोक बघितलेले आहेत जे स्वतः पैसे गुंतवून स्वतःला नट म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. आणि हीच जी लोक ट्रोलर्स असतात, जी काही युट्यूबर्स वगैरे असतात, ही लोक त्या लोकांना डोक्यावर घेताना पण मी बघितलेली आहेत. माझं म्हणणं आहे की त्यांनी जे आजपर्यंत व्हिडिओज केले किंवा तो कसा आहे होता याच्यापेक्षा तो या क्षणी सिनेमामध्ये त्यांनी काम कसं केलेलं आहे याच्याकडे ना खूप बायस नजरेने बघण्याची गरज नाहीये की खूप त्यांनी कसं काम केलंय हे लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याची गरज आहे. हे बघा, त्याच्या चुका असतील तर त्या सांगा, कारण तो नट म्हणून आत्ता सुरुवात करतोय, तो नट म्हणून आत्ता प्रयत्न करतोय आणि याच्या पुढे त्याला मोठं अजून करिअर आहे याची मला खात्री आहे. पण ज्या पद्धतीने ट्रोलर्स सूरजच्या हात धुवून मागे लागलेले आहेत आणि मला फॅन्स लोकांना जरा नवल वाटतंय सूरजच्या, की सूरजचे फॅन्स कुठे गेले तेच कळत नाही. ज्या लोकांना अजिबातच ते का उत्तर देत नाहीयेत ते कळत नाहीये. कारण जेव्हा मी बिग बॉस करत होतो तेव्हा सूरजची जी प्रसिद्धी बघितली होती तेव्हा ती तळागाळातली प्रसिद्धी होती आणि ते तळागाळातला माणूस आहे ना तो सूरजच्या मागे होता. आज नेमका सूरजच्या पाठीमागे जेव्हा वळून तो बघतोय ना तेव्हा ती माणसं कमी दिसत आहेत. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा लोकांना ना वेळीच आपण जर तिथल्या तिथे थांबवलं नाही तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो या महाराष्ट्रातल्या गावखेड्यातला माणूस येणार नाही. आणि ही गोष्ट ना ही फक्त ना एक सिटी म्हणजे काय म्हणतात शहरांपुरती मर्यादित राहील आणि ती शहरांपुरती मर्यादित राहू नये यासाठी आपण सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा प्रयत्न करण्याची गरज आहे.
माझं म्हणणं आहे की हे काही गाव आणि शहर हा वाद नाहीये, पण गावातला मुलगा आपण ऍक्सेप्टच करणार नाही. मी केला की ऍक्सेप्ट. मी आजपर्यंत जेव्हा एक हा 18वा सिनेमा आहे, 17 सिनेमा काम केले, ते वेगवेगळ्या लोकांबरोबर काम केले, पण मी कधी हा विचार केला नाहीये की अच्छा अच्छा सोनाली कुलकर्णी कुठून येते का, अच्छा ती पिंपरी चिंचवडमधून येते का, मग तिला कशाला घ्यायचं, असं नाही केलं. किंवा सिद्धार्थ जाधव कुठून येतो, तो एकदम बहुजन समाजातला आहे का, अच्छा अच्छा तो तिकडून आलाय का, त्याला घ्यायचं नाही, असा विचार नव्हता केला. ते पण नवीनच होते, ते पण शिकतच होते आणि आज त्यांची जी काही प्रगती आहे ती दृष्ट लागण्यासारखी आहे. मला खात्री आहे हळूहळू का होईना सूरज त्या लेवलला नक्की पोहोचेल. म्हणजे मला कधी कधी पहिल्या टीझरला जेव्हा सूरजला इतकं ट्रोल केलं, ट्रेलर आल्यानंतर त्यांचे थोडेसे सूर बदलले आणि सिनेमा आल्यानंतर ना सूर बदलले, पण ना तरी सुद्धा सूरजला ठोकायचंय. म्हणजे सूर बदलले कळतंय, ते बघितल्यानंतर जाणवतंय की याला वेगळं बोलायचंय, पण हा ठरवून सूरजबद्दल वेगळं बोलतोय. आणि हे थोडं लागण्यासारखं आहे, एक माणूस म्हणून मला लागण्यासारखं आहे. आणि जर माणूस म्हणून आपण जर एकमेकांना कनेक्ट नाही करू शकलो ना, तर मग आपण ना कपाळ करंटे आहोत, असं माझं ठाम मत आहे.